Maregaon Warta news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
मारेगावच्या युवकाचा नागपुरात अपघात. कुटुंबाचा आधार असलेल्या मोहित उज्ज्वलकर याचे अपघाती निधन. एकुलता एक होतकरू मुलाच्या एक्झिटने पंचक्रोशी हादरली. मावस बहिणीच्या लग्नाला गेलेल्या नागपूर येथे मारेगावच्या युवकाचा अपघात होऊन जागीच ठार झाल्याची दुर्दैवी घटना गुरुवारला मध्यरात्री घडल्याने पंचक्रोशीत हळहळ व्यक्त होत आहे. मोहित उर्फ ओम बंडू उज्ज्वलकर, राहणार मारेगाव असे अपघातात ठार झालेल्या तेवीस वर्षीय युवकाचे नाव आहे. मोहित याच्या मावस बहिणीचे लग्न असल्याने हळदीचा कार्यक्रम आटोपून दुचाकीने दिघोरी रोडला असलेल्या नातेवाईकांकडे आराम करण्यासाठी जात असताना अज्ञात वाहनाने मोहितच्या दुचाकीला जबर धडक दिली. धडक बसताच मोहीम खाली कोसळला. डोक्याला गंभीर इजा झाल्याने जागीच गतप्राण झाल्याची घटना गुरुवारला मध्यरात्री नागपुरात घडली. दरम्यान मोहित याचे वडील अर्धांगवायू आजाराने पीडित आहे. कुटुंबाचा आधारवड असलेला मोहित हा मारेगाव स्थित चहाचा व्यवसाय करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचा. अशातच मन सुन्न करून टाकणाऱ्या मोहितच्या दुर्दैवी घटनेने पंचक्रोशीत हळहळ व्यक्त होत आहे. परिणामी मृतक मोहित याच्या पश्चात आई, वडील व लहान बहीण आहे. मारेगाव वार्ता, सचिन मिश्रा, मारेगाव, यवतमाळ.